स्वामी सिद्धेशची आई म्हणते चार महिने झालं तुम्हाला त्यांनी साडी आणून ठेवली, पण आज योग आलाय.
हो, बरोबर आहे.
हे बघा, सिद्धेशची आई आहे आणि स्वामींना सिद्धेश आईचं रूप देण्यासाठी मुंबईवरून आलाय. म्हणजे आज सेवा त्याने स्वीकारायची होती. अहो मी खूप दिवस झाले दिलंच नाही रूप आणि खूप वेळ लागायचा, काही ना काही तर राहायचं. केस पण सापडली नाही मागच्या वेळी. आज विचार करा ना, अचानकच सापडली. सकाळपासून शोधतोय आम्ही. गंध कुठे गेला सिद्धेश?
चल. हो.
अरे मग तू आली असती बरं झालं असतं.
चाल, ठेवू का?
ए हे तुझ्या मागं तर नाही ना लागले हे स्वामी?
कोण? का?
काय माहिती,
मुंबईला यायचंय?
बहुतेक. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
हे गोल्ड प्लेटेड.
ती पण जाणार आहे का आज? इथं ठेव समोर, नको इथंच ठेव.
ते तिकडे ठेवू का?
कोणाचे नाव सांग. बघ स्वामींना लाडू बिडू आणले, स्वामींना लय आवडते. हातातच खाल्ला स्वामीने, बघितलं ना असा.
मी फुल ठेवलं, स्वामींनी टाकलं इकडचं. माझं ऐकतात स्वामी. क्रांती कोयरी आणि तशी जा. ओंकार, मशीन बंद कर.
उज्ज्वला ताई, खर्डी, पुणे.
उज्ज्वलाताई खराडी, पुणे.
हां.
तर उज्ज्वलाताईंची बघा ही मूर्ती आहे माता लक्ष्मींची आणि स्वामींची. फुलं सिद्धेश ठेवले इथं. लवकरात लवकर लाईव्ह जॉईन करायचंय, तुमच्या सर्वांसाठी सरप्राईज आहे. बऱ्याचशाच ताईंना वड पूजायला जायचंय. सगळ्यांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा, हे आई साहेब आहेत, त्या पुण्यामधल्या ताईंकडे जाणार आहेत आणि स्वामी माऊली सुद्धा. स्वामी आज वटपौर्णिमेनिमित्त बघा स्वामींना आईचं रूप दिले. स्वामी खूप छान असे तयार झालेले आहेत. हे हे स्वामी आहेत ना. तर बघा सिद्धेश आलाय मुंबईवरून स्वामींना भेटायला. आईचं रूप स्वामींना त्याने दिलंय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. तर बघा स्वामींची इच्छा असेल तर स्वामी कुठून सेवा करून घेतील हे सांगता येत नाही. बघा स्वामींनी पुन्हा एकदा फुल टाकलं बरं का.
तेच.
बघ ह्यांच्या पायावर टाकलंय. बघ
ऐकतात ऐकतात स्वामी ऐकतात.
स्वामी ऐकतायत बरं का. तुमच्या सगळ्यांच्या ज्या इच्छा असतील त्या बोला, कारण आपला सिद्धेश आहे तो मुंबईवरून आलाय बरं का स्वामींना भेटायला. आणि स्वामींना एक इच्छा होती ते सांगितली, स्वामींनी उत्तर दिलं. ताई आज पार्सल आले आहे. खूप खूप धन्यवाद. बघा ताई, वटपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला कुरिअर मिळालं. ज्या ताई मनापासून बुक करतात त्यांचा विश्वास असतो ना, त्यांना कधी कुरिअर मिळायला त्रास होत नाही. आणि खूप जे कटकट करतात त्यांना कुरिअर कधीच वेळ भेटत नाही. हाच अनुभव आहे बरं का आजपर्यंतचा.
तर स्वामी बघा, स्वामींनी लाडू सुद्धा खाल्लाय सिद्धेशनं आणलेला. बेसनचे लाडू घेऊन आलाय तो स्वामींना भेटायला. आणि स्वामी किती आज गोड दिसत आहेत बघा. स्वामींना आईचं रूप दिलंय त्यांनी, मुकुट घातलाय. त्याच्यानंतर बघा कोल्हापुरी साज घातलाय माऊलींनी. परवा बार्शीला गेल्यावरती शांभवीनी आनंदीने जे गिफ्ट दिलं होतं तो सगळा साज घातलाय स्वामींनी. खूप सुंदर आणि गोड दिसत आहेत बरं का माऊली. ताई माझ्या भावाचे लग्न होऊ दे, स्वामी महाराजांचरणी प्रार्थना. होईल होईल ताई. खरंच खूप छान माऊली दिसत आहेत. तुम्ही सुद्धा असं माऊलींना छान आईचं रूप द्या. बघा वट्ट पौर्णिमेनिमित्त माऊली तयार झालेत आणि ते तयारी केली सिद्धेशने, स्वामींना छान तयार केले. तर स्वामींचा सर्वांनी आशीर्वाद घ्या. स्वामी सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करा. आता सगळेजण वडाची पूजा करतील. मी बारा टेंट टेंटला आहे. काय करते?
नीट नीटची स्टडी मेडिकल.
मेडिकल. खूप छान दिसतंय माऊली, गोड दिसतंय. मी नाही तयार केली ताई, सिद्धेशने केली. त्यांचा एक भक्त आहे, खूप खास भक्त आहे, तो अचानकच आज प्रकटलाय स्वामींना आईचं रूप देण्यासाठी मुंबईवरून बोलवून घेतले स्वामींनी त्याला. श्री स्वामी समर्थ. कालीनताई तुम्ही कॉल करत होता पण स्वामींच्या तयारीत आम्ही खूप बिझी होतो, त्यामुळे तुमचा कॉल उचलता आला नाही. श्री स्वामी समर्थ ताई, तुमची वेबसाईट आहे त्यावर सर्च सर्च बर करायला सांगा डेव्हलपरला, कारण मी त्या फील्डमध्ये आहे. नक्की नक्की ताई. स्वामी कशी ओरडतात ऐक ना.
अरे वा, किती छान सिद्धेश दादा, खूप छान आहे. स्वामी तुझ्या तुझं चांगली इच्छा पूर्ण करो. केली लगेच इच्छा पूर्ण केली स्वामींनी. महाराज खूप गोड दिसत, साक्षात लक्ष्मीचं रूप. स्वामी आज आई झालेत बरं का, आपले सगळ्यांची आई झालेत स्वामी आज. चला स्वामी, आता तुम्ही पुरणपोळी बनवायची. आज स्वामी आई झाले त्यामुळे आज स्वामी पुरणपोळी बनवणार, आज स्वामी सगळं करणार. आणि स्वामी ताईकडे चाललेत. तुझ्या हातून पूजा करून अजून साहित्य घ्यायचं आहे, पेमेंट केला नाहीये. श्री स्वामी समर्थ ताई, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई. तुम्ही तुपाचे दिवे घेतले, सगळीकडे लावले. तुपाचे दिव्याचं दान केलेलं पण चांगलं असतं बरं का. आपल्या आयुष्यातला अंधार निघून जातो आणि प्रकाशाकडे आपली वाटचाल चालू होते. त्यामुळे तुपाच्या दिव्याचं दानसुद्धा चांगलं असतं. तुमच्याकडे ऑर्डर करायची होती, करा ना ताई, ऑर्डरचं काम चालू आहे. आज पार्सल आले व agarbatti एक तुपाचा दिवा लावला वडाला ताई, खूप छान वाटले. खूप खूप धन्यवाद ताई. वडा वडदेवताला माझ्यासाठी प्रार्थना केली की नाही? नवऱ्यासाठी प्रार्थना करताय, माझ्यासाठी प्रार्थना करा की जन्मोजन्मी आपलं नातं असंच राहू दे. हे बघा, असं वटवृक्षाचं झाड पाठीमागं ठेवलेलं आहे आणि छान मी माऊलींकडे बघतच बसले, खूप गोड. हे माऊली पण ताईंकडे जाणार आहेत बरं का. आणि ह्या लक्ष्मी माता. स्वामींनी खूप परीक्षा घेतली बरं का रूप देताना, कानातले घालून घेत नव्हते. खरंच तुपाचे दिवे खूप छान आहेत. ॲक्च्युली सर्वच प्रोडक्ट्स खूप छान आणि क्वालिटीचं असतं. खूप खूप धन्यवाद ताई.
हे जास्त बनव तू शिकत शिकत, हे महिन्याला एक वीस पंचवीस बनवून देत जा कानातले आणि ते मुकुट. चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कुंचन सेवा सुद्धा पौर्णिमेची होणार आहे, बऱ्याचशाच ताईंना घ्यायच्या आहेत, त्यांनी कुंचन बुक करा. कुंचनची सेवा करून तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. ताई मी आज कुंचन सेवा केली, खूप छान वाटलं. खूप खूप धन्यवाद ताई. माझ्या मावश मावशीसाठी स्वामींकडे प्रार्थना करा, ती नेहमी खुश राहू दे. राहील राहील ताई, स्वामींची सेवा करा ताई. अलंकारची सेट आल्यानंतर सांगा आम्हाला. हो ताई, अलंकार मिळतील तुम्हाला, एक आठ दिवसाचा वेळ द्या, कारण अलंकार बनवायचं काम चालू आहे बरं का, तुम्हाला मिळतील अलंकार.